पाहिलं मी आणि आता जो काही कॉन्क्रीटचा रस्ता काही ठिकाणी झालेला आहे आणि तसाच रस्ता चांगला, हा
विकास आराखडा होतोय आता.
चांगला चांगला रस्ता इथल्या भाविकांसाठी आपण करू आणि विकास आराखडा देखील आपण जवळपास 280 कोटीचा तयार केलेला आहे आणि म्हणून काही अडचणी आहेत, त्या अडचणी दूर करून या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांची सोय कशी होईल, त्यांची गैरसोय दूर कशी होईल, यासाठी सरकार पूर्ण प्रयत्न करेल.
राज्यात मुसळधार पाऊस होतो.
आता वरुण राजाचं आगमन झालेलं आहे, होत आहे आणि भीमाशंकराकडे देखील मी नेहमी कुठेही गेलो तरी पांडुरंगाकडे, शंकराकडे, आज भीमाशंकराकडे एवढंच साकडं घालतो की आमचा बळीराजा शेतकरी सुखी होऊ दे, त्याला चांगलं पीक येऊ दे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
चांगला पाऊस तर पडतोच आहे आणि त्याच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद येऊ दे. तसेच आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, महाराष्ट्रातली तमाम जनता या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, हीच भीमाशंकराकडे प्रार्थना.
काही शिवभोजन थाळीचे पैसे मिळाले नाही, त्यामुळे नागरिक जे शिवभोजन थाळीचे पैसे मिळाले नाही म्हणून ज्या संस्था आहेत त्या आता आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.
ज्या काय अडचणी आहेत त्या सरकार दूर करेल. सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम सरकार करेल. भीमाशंकराने सर्वांना सद्बुद्धी आणि सुबुद्धी द्यावी.